अरे या जागा आमच्या हक्काची. कोण म्हणतंय देत नाही? नारा है, नारा है, नारा है, नारा है. जागा हो, जागा हो.
नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ या महाविद्यालयातील पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थी आज सरकार शासनाच्या निर्णयाबद्दल निषेध व्यक्त करत आहोत. तर शासनाने निर जाहीर केलेल्या निर्णयामध्ये आठ मार्च एकोणीस आठ मार्च दोन हजार एकोणीस साली शासनाने निर्णय जाहीर केला. त्या निर्णयानुसार पशुधन पर्यवेक्षक या पदावर असलेल्या व्यक्तींची पशुधन विकास अधिकारी गट ब या पदासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ती करण्यात आलेली आहे श्रेणी एक या दवाखान्यावर. तर भारतीय पशुवैद्यक कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी या कायद्यानुसार अशा व्यक्तींची नेमणूक ही श्रेणी एकच्या दवाखान्यावर होऊ शकत नाही किंवा त्यांना पशुवैद्यक जो रजिस्टर असेल किंवा ज्यांनी पशुवैद्यकाची नोंदणी केलेली आहे अशा अशा माणसाच्या हाताखालीच ते काम करू शकतात. पण सरकारने या पशुधन सरकारने कायद्याचं उल्लंघन करून किंवा कायदा मोडून अशा ठिकाणी या पशुधन पर्यवेक्षक व्यक्तींची नेमणूक केलेली आहे. त्यासाठी आम्ही या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज सर्व विद्यार्थी, महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी एकत्र जमलेलो आहोत. तर आमची मागणी एवढीच आहे की पशुधन पर्यवेक्षक यांची जी श्रेणी एकच्या दवाखान्यावर नेमणूक केलेली आहे ती नेमणूक रद्द करण्यात यावी आणि त्यांना श्रेणी दोनच्या दवाखान्यांवर त्यांची नेमणूक करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा म्हणजे श्रेणी दोनचे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांची बऱ्याच दिवसापासून अपग्रेडेशन करण्यात आलेलं नाही. तर आमचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की श्रेणी दोनचं अपग्रेडेशन करून श्रेणी एकमध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा, जेणेकरून त्या ठिकाणी अजून पदव्युत्तर विद्यार्थी पदव्युत्तर किंवा पदवी असलेले विद्यार्थी त्या ठिकाणी काम करू शकतील. ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी म्हणजे जे.